nagpurमध्ये ATM मशीनमधून पैसे चोरीचा एक अनोखा प्रकार उघडकीला आलाय. चाणाक्ष गुन्हेगारांनी मशीनमध्ये पट्टी चिकटवून ATMमधून पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या सतर्कतेमुळे आरोपींना अटक करण्यात आली.
ही संपूर्ण घटना nagpurच्या MIDC police ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 18 फेब्रुवारी रोजी जितेंद्र भगत नावाची व्यक्ती ATMमध्ये पैसे काढण्यासाठी गेली. त्यांनी त्यांच्या खात्यातून 7,000 रुपये काढले. मात्र मशीनमध्ये आधीच पट्टी अडकल्यामुळे त्यांना पैसे काढता आले नाही आणि पैसे मशीनमध्येच अडकले. घटनेची माहिती मिळताच ATM machine monitoring कंपनीचे व्यवस्थापक प्रकाश भोयर घटनास्थळी पोहोचले. मशीनची तपासणी करताना ATM स्लॉटमध्ये जाणीवपूर्वक एक पट्टी ठेवल्याचं आढळलं, ज्यामध्ये ग्राहकांनी काढलेले पैसे देखील होते. तपासादरम्यान CCTV फुटेजमध्ये दोन संशयित तरुण ATMमध्ये पट्टी घालताना दिसले. त्यानंतर MIDC police ठाण्यात चोरीचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. गोपनीय माहिती आणि CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी मुख्य आरोपी प्रणय वानखेडे याला त्याच्या अल्पवयीन साथीदारासह अजनी परिसरातून अटक केली. चौकशी दरम्यान आरोपींनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी youtube व्हिडिओ पाहून ATMमधून पैसे चोरण्याची ही युक्ती शिकली. त्यांनी शहरातील इतर ठिकाणीही असेच गुन्हे करण्याचा मानस असल्याचं कबूल केलं. सध्या पोलीस त्यांची कसून चौकशी करत असून शहरात आणखी किती ठिकाणी त्यांनी या प्रकारे चोरी केली याचा शोध पोलीस घेत आहेत.